श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम 3 ऑक्टोबर राम। ठेवा रामावर एक विश्वास त्यालाच समाधान हमकास रामाचा हात माझ्या मागे हे ठेवावे मनात वे वार सांभाळून वागावे जगात दृष्टमतीची उत्पत्ती ही दुर्जनाची संगती भावे धरिता रघुपती सर्व संकटे दूर जाती भोगात नामाचे न व्हावे विस्मरण या करिता राखावे समाधान देहाचे काही चांगले होऊन जाई आपला भार घेतला रामाने विश्वासाने सत्य मानणे खरे सद्गुरु आज्ञा प्रमाण हेच साधनातील साधन जाण जो जो प्रसंग येईल तैसा तो तो सानिध्य जाणावे रघुमतीचा जा। शरीर आहे दो दिवसांचे वाया न जाऊ द्यावे साचे राम कृपा त्या जशी होई त्याने नाव ठेवले हृदय मुखी नाम हृदयी राम त्याने जोडला आत्मा राम गुरु चरणी ठेवावा विश्वास निर्भयता त्याने येत खास जे जे होणार ते होतच जाते विना कारण मन कष्टी होते माझे प्रपंची नाही सुख दुःख असे जाने जाणले चित्ती त्याचा संसार सुखाचा झाला निश्चिती जाने दिली रामाची संगती त्याचा विषाद न मानावा चित्ती उद्गणितीचे कारण साधनाचे विस्मरण मुख्य करिता रामाची भक्ती आपोआप गळते विषयाची आसक्ती भगवंतावर ठेवावा पूर्ण विश्वास तो करतो भगवंताचे नाम त्याला करील माझे समान हे भगवंताचे वचन जाण त्याच्यावर ठेवावा विश्वास मनुन रामा वाचुन जगती आता माजा असे न मनावे चित्ती दुख जान्याच उपाय सांगती साधु जन आसक्ति तन गुंतावे आपन मनुन सर्व काही करावे पण मी पनाने कोठे न रहावे याला उपाय एक जान सदा राखावे रामा चे अनुसंधान कशात नसावे आपने पन परिस्थिती निर्माण झाली कालांतराने विनय पावली म्हणून कशाचे सुख दुःख सर्वात रामाची वाचेने हृदयात रामाचे प्रेम अखंड रामा अनुसंधान याहून तुझे नाही साना हे मानावे प्रमाण ठेवता रामावर एक विश्वास त्यालाच समाधान हुंकास म्हणून रामाचा चित्ती ठेवावा विश्वास वळण द्यावे विवारास साधन असे काही असावे ज्याने साध्याला सहज पोहोचावे राग म्हणावा आपला साधनातिक साधनाचा लाभ झाला शुद्ध असावे आचरण पवित्र करावे मन नामस्मरण ज्याच्या मुखी रामकृपे तोच एक सुखी एकच देव एकच गुरु एकच साधन यावर ठेवता विश्वास कृपा करी ईश्वर खास जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य जेव्हा मनासकट देहा केलं केला अर्पण मग मरणाच्या भयाचे काय कारण